सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भाजप नेते नितेश राणे यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. आज आपल्या महाराष्ट्र बंदर खात आणि केंद्रीय शॉपजी मंत्री सोनवळ यांचं मंत्रालय यांच्याशी संयुक्त बैठकीची विनंती केली होती. काही विषय मागे पुढे राहून जातात, म्हणून एकत्र बसून विकासाच्या दृष्टिकोनातून बैठक घेऊ. त्यानुसार महाराष्ट्रात आल्यानंतर महत्त्वाचे प्रलंबित प्रश्न जेणेकरून किनारपट्टी अधिक विकसित होऊ शकते, रोजगार निर्मिती व्हावी, असे नितेश राणे म्हणाले. वाढवण बंदराबरोबरच किनारपट्टीचा विकास कसा होईल, जहाज बांधणी संदर्भातील पॉलिसी अन्य राज्यात देखील दाखवण्यात येईल. महाराष्ट्रात अशी पॉलिसी तयार करणारं पहिलं राज्य असेल, असे ते यावेळी म्हणाले. केंद्रीय मंत्र्यांची सकारात्मक भूमिका आहे. काही परवानग्या उशिरा मिळतात, त्यामुळे काही प्रकल्प अर्धवट राहतात. रेल्वे कनेक्टिव्हिटी याविषयी देखील चर्चा झाली. विकासाची दार उघडतील. बंदर खात्याच्या माध्यमातून रोजगार निर्मिती होईल. वाढवण बंदर रोजगार निर्मिती होईल, असेही ते यावेळी म्हणाले. आम्ही जिहादी हृदय सम्राट म्हणतो त्यांना हिंदू धर्मासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना शिव्या शापच मिळणार, असा प्रहार नितेश राणेंनी केला. बाळासाहेबांच्या मुलाला हिंदुत्वाच काम करत असेल तर खटकणारच. हाच तर बाळासाहेब यांच्या विचारांचा विचार सोडला म्हणून आम्ही बोलतो. यांनी विचार सोडला म्हणूनच यांना ठाकरे ब्रँडची चिंता असल्याचे नितेश राणे म्हणाले. स्वतःचा मुलगा कसा आहे हे त्यांना माहिती आहे, त्यामुळे मला पेंग्विन बोलून फरक पडत नाही. स्वतःच्या मुलाची अवस्था बघा, असेही ते म्हणाले. दिनू आणि दिशाबद्दल माहिती देत आहोत आम्ही म्हणून टीका केली जाते. स्वतःच्या मुलाच नाईट लाईफ कमी केलं असत तर हे टाळत आलं असतं. aaditya thackeray यांचा आवाज न बाईचा न माणसाचा. uddhav thackeray यांचा बाप सिल्वर ओक की जन पथला हेच त्यांना माहीत नाही, अशी टीका त्यांनी केली. मुंबईत हिरवे झेंडे दिसणार नाही, भगवे दिसणार. वरळी सांभाळता आली नाही, आमदारकीला काठावर पास झालेला विद्यार्थी मुंबई लढवणार का? आदित्यला अधिकृत जाहीर करा, आम्ही महापौर जाहीर करतो, असे आव्हानही त्यांनी दिले.